हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? चला गावाकडील घरगुती जेवण या चॅनलवर मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त लुसलुशीत असा गाजराचा हलवा बनवणार आहोत. अगदी न खाणारेही गाजराचा हलवा आवडीने खातील ही माझी शंभर टक्के गॅरंटी आहे. चला आपण गाजराचा हलवा कसा बनवायचा तो बघतोय. त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. चला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक किलो गाजर आणलेले आहेत. बघू शकता मोठमोठे लाल रसरशीत गाजर आणलेले आहेत. गाजर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. गाजर धुवून घेतल्यानंतर आपल्याला ते स्वच्छ पुसूनही घ्यायचे आहेत. गाजर पुसून झाले की नंतर आपण त्यावरचं जे साल आहे, गाजराच्या वरचं जे आवरण आहे ते एक एक करून सर्व आवरण काढून घेणार आहे आणि त्याचे जे कड आहेत तेही छानपैकी कट करून घेणार आहोत, जेणेकरून वरचे जे धूळ वगैरे बसलेली असते ती सर्व धूळ निघून जाईल. बघा अशा पद्धतीने मी एक एक करून गाजराचे सर्व साल काढून घेतलेले आहेत आणि बघा अशा पद्धतीने मी गाजर सर्व रेडी केले केलेले आहेत. आता हे जे गाजर आहे ते आपल्याला कुकरमध्ये शिट्टी वगैरे घ्यायची नाही आहे, तर कसं करायचं बघूया. इथे मी किसणी घेतलेली आहे. आपल्याला हे जे सर्व गाजर आहेत ते किसूनच घ्यायचे आहेत. गाजर जेव्हा आपण किसून घेतो त्यावेळेस गाजराच्या हलव्याची जी टेस्ट आहे ती खूप छान येते. तुम्ही इथे मिक्सरमध्ये बारीक बारीक करू शकता गाजर, पण त्याची टेस्ट काही तुम्हाला छान लागणार नाही. त्यामुळे आपण एक एक करून गाजर किसून घेतोय. थोडीशी मेहनत आहे पण काही हरकत नाही. गाजराचा हलवा जर खायचाच आहे आपल्याला तर मेहनत करायला काही हरकत नाही. बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व गाजर इथे एक एक करून किसून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपण कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये तीन ते चार चमचे मी इथं तूप टाकलेलं आहे. गावठी तूप आहे, तुमच्याकडे जे तूप अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपण इथे जे गाजर किसून घेतलेले आहेत ते सर्व गाजर मी कढईमध्ये ट्रान्सफर केलेले आहेत. गाजर एकसारखे किसून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. गाजराचा हलवा जो आहे ना तो खूप छान लागतो गाजर किसून घेतल्याने. चला मी आता तुपामध्ये हे सर्व गाजर ट्रान्सफर करून घेऊन छानपैकी उलटण्याच्या साहाय्याने ते गाजर एकसारखे हलवून घेणार आहे. या स्टेजला आपण गॅसची फ्लेम हायच ठेवलेली आहे. आपण छानपैकी एकसारखं हलवून घ्यायचे आहे, म्हणजे खाली कढईला डागणार नाही. त्यानंतर मी अजून थोडंसं तूप ॲड केलेलं आहे एक चमचाभर आणि परत मिक्स करून घेते. बघू शकता एकसारखं आपल्याला इथे हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतलं की नंतर काय करायचं, गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि झाकण ठेवून एक पाच मिनिट आपल्याला मस्तपैकी हे गाजर जे आहेत ते शिजवून घ्यायचे आहेत.
बघा, मी अशा पद्धतीने पाच मिनिटानंतर गाजर श गाजर थोडेसे शिजवून घेतलेले आहेत. म्हणजे इथे तीस टक्के गाजर शिजले असतील. झाकण ठेवलं होतं ना मी, त्यामुळे ते तीस टक्के शिजवून घेतले. त्यानंतर काय करायचं आहे, मी इथे एक मोठी वाटीभर दूध घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये मिल्क पावडर, खवा वगैरे ॲड करू शकता, पण मी हा एक अगदी साध्या सोप्या पद्धतीने छानपैकी हलवा बनवत आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे समजेल तुम्हाला. चला, मी यामध्ये तूप दूध टाकलेलं आहे आणि छानपैकी आपण हा हलवा जो आहे तो मिक्स करून घेत आहे. इथे गॅसची फ्लेम आपण हाय ठेवलेली आहे आणि एकसारखा असा आपण मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, मिक्स झालं की आपण काय करायचं, झाकण ठेवून ना परत एकदम मिक्स करून घेऊया. त्यानंतर मिक्स झालं की त्यानंतर आपण काय केले, त्यामध्ये एक चमचाभर वेलची पावडर ॲड केली आहे. वेलची ॲड करून परत मी एक पाच ते सात मिनिट मंद आचेवर छानपैकी शिजवून घेतलेले आहेत गाजर. आणि नंतर एक मोठी वाटी आपण साखर घेतलेली आहे, ती साखर टाकूनही आपण छानपैकी जो हलवा आहे तो मिक्स करून घेणार आहे. साखर टाकल्यानंतर साखरेचं पाणी सुटलेलं असतं, म्हणून काय करायचं, गॅसची फ्लेम मोठी करायची, हाय करायची आणि एकसारखं आपण हे गाजर हलवून घ्यायचं आहे. नंतर मी इथे काजू आणि बदाम एक वाटी घेतलेले आहेत आणि नंतर अर्धी वाटी मनुके घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊन टाकू शकता. ड्रायफ्रूट्स सगळे टाकले की त्यानंतर आपण छानपैकी हलवा मिक्स करून एक दहा ते पंधरा मिनिट मंद आचेवर शिजवून घेणार आहे. नंतर परत मी अर्धा चमचा इथं तूप ॲड केले. तुम्हाला जर जास्त तूप नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आवश्यक त्या प्रमाणात तुम्ही तूप टाकून छानपैकी हलवा बनवून घ्या. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी इथं हलवा बनवत आहे आणि तुम्हाला हलव्याचा फायनल लुकही दाखवते. अगदी छान रसरशीत लुसलुशीत होतो हा हलवा. एकदा करून बघा तुम्हीही. कसा वाटला हलवा तुम्हाला एकदा कमेंट करून मला नक्की सांगाल तुम्ही. बघू शकता अगदी रसरशीत हलवा झालेला आहे आपला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, गाजराचा हलवा आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंटही करा आणि शेअर करायलाही विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला अजिबात विसरू नका.